शेतकऱ्यांसाठी 19 जानेवारीच्या सर्वात महत्त्वाच्या दिवसभराच्या ठळक बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कृषी मंत्री मिळतील का? त्यांची थेट पंतप्रधानांना लिहिले पत्र, निर्णयाबंदी हटविण्याची केली मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लावला कापूस, तूर उगवला गांजा, 20 वर्षापर्यंत कारागृहात. नियमित उत्पादनामध्ये समाधान होत नसल्याने पैशांचा मोह. बाजारात गांजाला काय भाव? बाजारात ओला कोरडा दर्जानुसार गांजाचे भाव ठरतायत. 6 ते 12 हजार रुपयांपर्यंत याचे दर आहेत. शहरात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना 100 प्रती पुढीलप्रमाणे देखील गरजा विकता येतात. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पंतप्रधानांच्या हस्ते आज 15,000 घरकुलांचे वाटप. मोदींच्या स्वागतासाठी सोलापूर नगरी सज्ज. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. साताऱ्यातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी जाणार, उपमुख्यमंत्र्यांचे आश्वासन. सातारा जिल्ह्यातील काही भाग गेली अनेक वर्षे हक्काच्या पाण्यापासून वंचित आहे. त्या भागात पाणी पोहोचविण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. धान उत्पादक शेतकऱ्यांना आधारभूत किंमत खरेदी अंतर्गत नोंदणी करण्यास पुन्हा मुदतवाढ. मार्केटिंग फेडरेशन जिल्हा मार्केटिंग अधिकारी कार्यालयामार्फत शेतकरी नोंदणी सुरू करण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांचं हित जपणारे निर्णय मोदींनी घेतल्याचा फडणवीसांचा दावा. शेतमालाच्या निर्यात बंदीचा मात्र विसर. फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयाची ढाल पुढे करून शेखी मिरवली आणि मोदींचं कौतुक करत आणि शेतकऱ्यांचं हित मोदींनी जपलं असा दावा केला. त्या दाव्यात मात्र दम आहे का नाही तेच तपासून घेऊ. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदी सरकारचं नेमकं डोक्यात काय? शेतकऱ्यांनाही इन्कम टॅक्स भरावा लागणार. रिझर्व्ह बँकेच्या म्हणजेच RBI MPCच्या चलनविषयक धोरण समितीच्या सदस्य आशिया गोयल यांनी कृषी उत्पादनावरील आयकराची बाजू मांडली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. परभणी जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी 38 लाखांवर अनुदान वितरण. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यात डिसेंबर अखेरीस 56 शेततळ्यांचे काम पूर्ण झाले असून लाभार्थी शेतकऱ्यांना 38,10,163 रुपये अनुदान वितरित करण्यात आले आहे.